मन
मम्मा होळी का पेटवतात?
होळी का पेटवतात? तर त्याच्या मागे एक पौराणिक कथा आहे. त्याच्या मागे भरपूर पौराणिक कथा आहेत, परंतु त्या कथेविषयी तुम्हालाही माहीत नसेल आणि तीच कथा कार्तिकला पण माहीत नाहीये. तर चला आज आपण ती कथा सांगूया. तर काय असतो कार्तिक, एक हिरण्यकश्यप नावाचा एक राजा असतो आणि त्याला एक मुलगा असतो तुझ्यासारखा प्रल्हाद.
राज्य.
तो भक्त विष्णूची खूप तपस्या करत असतो आणि त्याच्या वडिलांना त्याने विष्णूची भक्ती केलेली पसंत पडत नसते. मग तो काय करतो, प्रल्हादला मारण्याचा प्रयत्न करतो. मग तो भक्त प्रल्हादला मारण्याचा प्रयत्न करतो. कोण? हिरण्यकश्यप.
हिरण्य.
तो राजा असतो.
हा.
मग काय होतं, त्याची बहीण जी असती ना होलिका, तिच्या मदतीनं तो प्रल्हादला मारण्याचा विचार करतो.
हा.
होलिका जी त्याची बहीण असती तिला वरदानमध्ये एक वस्त्र मिळालेलं असतं. ती वस्त्र तिने अंगावर ओढलं ना, आग तिला काहीच करू शकत नसती. मग ती काय म्हणती, ठीक आहे मी प्रल्हादला घेऊन अग्नीमध्ये बसते आणि मग त्या रीतीने आपण प्रल्हादला मारूया. हिरण्यकश्यपने पण ब्रह्मदेव करून एक वरदान मिळवलेलं असतं. मग काय होतं, होलिका जी असती ती अग्नीमध्ये प्रल्हादला घेऊन बसती. परंतु काय होतं, होलिकाच्या अंगावर जे वस्त्र असतं ते प्रल्हादच्या अंगावर जाऊन बसतं आणि होलिका अग्नीमध्ये जळून राख होते. काय होते? राख होते. होलिका जळून राख होते. मग काय होतं, भक्त प्रल्हाद हा जिवंत राहतो आणि मग हिरण्यकश्यप आश्चर्यचकित होतो. हिरण्यकश्यप काय म्हणतो, ह्या खांबमध्ये तुझा देव आहे का? या खांबामध्ये पण तुझा देव आहे का? तर प्रल्हाद म्हणतो, कण कण मध्ये माझा देव आहे. मग काय होतं, ते खांबामधून काय होतं, नरसिंह अवतारून भगवान विष्णू येतात आणि हिरण्यकश्यपला मारतात. तर हिरण्यकश्यपला काय वरदान मिळालेलं असतं, त्याला दिवसा पण मारू शकत नाही, रात्री पण मारू शकत नाही, कुठल्या मनुष्याच्या हातून पण त्याचा मृत्यू नसतो, कुठल्याच प्रकारच्या प्राण्यांकडून त्याचा मृत्यू नसतो, त्याला कुठलीही पुरुष किंवा स्त्री मारू शकत नव्हती, असं त्याला वरदान होतं. परंतु भगवान विष्णूने नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपला मारलेलं असतं. त्यामुळे Holi ही साजरी केली जाते. होलिकाने भक्त प्रल्हादला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो, म्हणून होलिका जळून राख होते. तेव्हापासून होळी आपल्या इकडे साजरी केली जाते.
होळीच्या दिवसात रंग का खेळतात?
होळीच्या दिवशी रंग का खेळतात? तुम्हाला पण माहीतच नसेल, होळीच्या दिवशी रंग खेळले जातात हे सर्वांना माहिती आहे, परंतु त्याचं रिझन काय आहे हे आपल्याला माहीत नाहीये. तर ऐका त्याची कहाणी. तर राधा आणि कृष्णाची कहाणी तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. तुला माहीत आहे का कार्तिक, राधा कृष्णाची कहाणी? माहीत आहे, ओके. तर मग काय होतं, कृष्ण हा रंगाने सावळा असतो आणि राधा ही गोरी असते. तो सारखा त्याच्या आईला म्हणत असतो, यशोदामा माझा रंग इतका सावळा आहे आणि राधाचा एवढा गोरा आहे, तर आमच्या दोघांची मॅच कशी होईल? तर त्याची आई यशोदा काय म्हणते त्याला, तू पण थोडासा रंग जाऊन राधाला लाव, म्हणजे तुमच्या दोघांची मॅचिंग होईल. मग तो काय करतो, आपल्या सवंगडीच्या साह्याने जातो आणि राधाला कलर लावतो. तेव्हापासून खूप मोठ्या प्रमाणात होळीच्या दिवशी रंग खेळले जातात. ही परंपरा ही खूप वर्षापासून चालत आलेली आहे. तर यामागं भरपूर असे पौराणिक katha आहेत की होळी का साजरी केली जाते. तर याच्यातले मी फक्त तुम्हाला दोनच स्टोरी सांगितलेल्या आहेत. तर I hope मी जे तुम्हाला मी आणि कार्तिकने ज्या स्टोरी सांगितलेल्या आहेत ते तुम्हाला आवडले असतील आणि तुम्हाला त्या katha माहीत पण झाल्या असतील. व्हिडिओला एक लाईक करा आणि सगळ्यांसोबत शेअर करायला विसरू नका. तर चला आता आपण अशाच पुढच्या नॉलेजेबल व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना माझा नमस्कार. Thank you so much.
Thank you so much.
Happy Holi.
Happy Holi.
होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
होळीच्या सणाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.